हाय, मी पल्लवी. माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे श्रावण सोमवार. मी खूप दिवसाने ब्लॉग टाकते. श्रावणातील पहिला सोमवार आहे, तर आज माझा उपवास आहे आणि मिस्टरांचा देखील उपवास आहे. फक्त ज्ञानेश पुरता थोडासा काहीतरी स्वयंपाक बनवायचा आणि आता तो गेलेला आहे शाळेत. तर तुम्हाला त्याला पहिल्यांदा मी शाळेतून घेऊन येते आणि मग पुढे कंटिन्यू ब्लॉग करते. तर आता मी आवरलेलं आहे आणि आता जात आहे ज्ञानेशला आणायला. गाडी स्टार्ट करून आता जाणार, त्याला पहिला घेऊन येणार. काय करायलायस तू? हां, उठ. आता जस्ट नाव मी शाळेतून घेऊन आले ज्ञानेशला. आता आवरायचं आणि मम्मीकडे जायचं आहे. मम्मीचं जरा कॉलेजला. तर आता मी ज्ञानेशला शाळेतून घेऊन आले. आता ज्ञानेश आमचा कपडे काढणार, आवरणार, मग आम्ही आमच्या मम्मीकडे जाणार आहे. मम्मीनं 1 किलो टोमॅटो घेऊन यायला लावले होते, तर मी टोमॅटो ते घेतले आणि आता आवरून आम्ही मम्मीकडे जाणार आमच्या. लवकर लवकर काढ कपडे. काय ज्ञानेश, आपण आईकडे जायचं आहे. हां, काय ते ज्ञाना? आवरलं तुझं?
नाही.
आवरला नाहीस तू अजून?
नाही.
मग कपडे घातलाच ना?
अम्मा पहिला तेल लावत आहे.
होय, तेल पावडर टिकली, तेल पावडर टिकली सगळं लावून मग ज्ञानेश आमच्या आवरते, मग आम्ही जायला निघतो.
हा, तेल
तर ज्ञानेश आलेला आहे शाळेतून. ज्ञानेशनं आमच्या टोपी घातली आवरून आता, कारण त्याला जरा सर्दी झालेली आहे त्यामुळं. आणि आता आम्ही आवरून चाललेलो आहे आमच्या मम्मीच्या घरी. हो. तर आता आवरून मी आणि ज्ञानेश जातो मम्मीच्या घरी आणि तिथून पुढे तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करतो मम्मीच्या घरातला. ठीक आहे, बाय बाय.
बाय.
मम्मीच्या घरातलं बघ. तर आता आलेलो आहे आम्ही आमच्या मम्मीच्या घरी. ए ये ज्ञानेश. कंटिन्यू मावशी. काय बांधायला इथे तुला ज्ञाना?
दोरी.
दोरी.
हे प्रमोद
आईनं काय आणली? लाडू आणली, लाडू.
तोंडाकडे बघते.
सांडायचं नाही. वाट खाली प्लेट देऊ काय?
कशाचा लाडू आहे?
खाली प्लेट देऊ काय?
तर मम्मी आणि पप्पा महादेवाला गेले होते, तिथला अभिषेक आहे, तो थोडा मी आणि थोडा ज्ञानेश पिऊन टाकतो. ए जरा पी तू, जरा मला दे. शंभूचा अभिषेक आहे काय? तर आली आहे घरी मी आणि आता जरा शाबूची खीर बनवते ज्ञानेशसाठी. तर जरा कणकण आली आहे, तर दाखवते तुम्हाला मी शाबूची खीर कशी बनवणार आहे. यामध्ये थोडं शाबू आणि पाणी मिक्स करून जरा उकळायला ठेवले. जरा उकळी फुटली की मग यात मी जरा साखर घालणार आणि वेलदोड्याची पूड घालणार. तर वेलदोडे साखर घालून अशी खीर तयार झाली. साखर घालतानाचा काय व्हिडिओ बनवला नाही, लक्षातच आलं नाही ते. ज्ञानेश जरा रडतोय, जरा ताप त्याला भरपूर आलाय. द्यायला द्यायला एक मिनिट. छान आहे.
काका नाही.
खा आणि औषध खाऊन मग झोपायचं. हां, चा ब्लॉग मी तिथेच थांबवला. आणि आज नागपंचमी आहे, तर नागपंचमी निमित्त ज्ञानेशला शाळेत काल मी सांगितलंच होतं की रंगीत ड्रेस वगैरे घालून बोलवलेला आहे, तर तो रेडी झालेला आहे. आणि मी पाठीवर नाग देखील काढलेला आहे, तो दाखवते एक मिनिट. तर हे शाळेतच नागपंचमीसाठी पाठीवर नाग वगैरे काढून बोलवलं होतं, मग मी काढलेलं आहे. जमलंय काय नाही ते पण सांगा. आणि बाकीचं मग लाया फुलं वगैरे सगळं त्याला दिलेलं आहे. तर तिथे नागपंचमीसाठी ते शाळेत पूजा करणार पाठीवर.